विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच ugcच्या प्रस्तावित मसुद्यावरून आता नवा वाद होण्याची शक्यता आहे. ugc मधील अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसींचं आरक्षण हटवण्याचा सरकारचा डाव असल्याचं आता काँग्रेसनं हा आरोप केलाय. तर ugcच्या नव्या मसुद्यावरून काँग्रेसचा आता मोदी सरकारवर सध्या हल्लाबोल केला असं दिसतंय. तर उच्च शिक्षण संस्थांमध्ये अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसींचे पुरेसे उमेदवार नसल्यास खुल्या वर्गातून उमेदवार भरणार असं स्पष्टीकरण सध्या सरकारनं दिलेलं आहे. तर ugc मसुद्यात नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. ugc कडून सत्तावीस डिसेंबरला अध्यापन शिक्षकेतर पदांसाठी आरक्षण गाईडलाईन जारी करण्यात आलेली आहे. गाईडलाईन्सवर जनतेचं मत मांडण्यासाठी अठ्ठावीस जानेवारीपर्यंतची मुदत सुद्धा देण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमाती ओबीसींचे पुरेसे उमेदवार नसल्यास आरक्षण रद्द करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर अनुसूचित जाती जमाती ओबीसींच्या जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या करावा असा सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आरक्षित रिक्त पदं आणि अनुशेष कमी करण्याबाबतही मसुद्यात सध्या चर्चा केली गेली आहे. विद्यापीठांनी दुसऱ्यांदा भरती करून रिक्त जागा भराव्यात अशाही मसुद्यात सूचना आहेत. आणि त्यानुसार त्या प्रवर्गातील जागा न भरल्यास इतर प्रवर्गातील उमेदवारांनी उमेदवारांनी सुद्धा भरल्या जाऊ शकतात. दरम्यान यावर प्रकाश आंबेडकरांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
मुळात एक असं आहे की ट्रान्सफर करणं आपण जे म्हणतो from one category to another category, म्हणजे एस सीची कॅटेगरी ट्रायबलला कॅट ट्रान्सफर करणं किंवा ट्रायबल किंवा एस सीची कॅटेगरी जनरलला करणं हे सुप्रीम कोर्टाने बॅन केलेलं आहे आणि ते करता येत नाही. फार फार तुम्हाला असणारा कॅन्डिडेट मिळाला नसेल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आफ्टर एफर्ट, तर झोन ऑफ कन्सिडरेशन खाली करून तुम्हाला म्हणजे लोअर डाऊन करून तुम्हाला अजून मिळतात आहेत का ते बघण्याचं असताना सांगितलेलं आहे. ती प्रोसेस घेतल्याशिवाय निर्णय घेता येत नाही अशी परिस्थिती आहे.